shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी ही वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखली जाते. हिंदू धर्मात या चतुर्दशीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि शिव यांची एकत्र पूजा केली जाते. कार्तिक महिन्यातील या चतुर्दशीच्या दिवशी हरिहर भेट होते, म्हणून हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. चातुर्मासामध्ये विष्णू शेषावरती झोपी जातात तेव्हा या काळामध्ये विश्वाचा कारभार भगवान शंकरांकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शंकर विष्णूकडे येऊन त्यांना त्यांचा कारभार सोपवतात व स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. असं म्हटलं जातं की या दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकरांची भेट होते. धार्मिक मान्यतेनुसार जो व्यक्ती या दिवशी भगवान शिव आणि विष्णूंची विधिपूर्वक पूजा करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. तसेच व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथी 14 नोव्हेंबरला सकाळी 9:43 सुरू होणार आहे. तर ही तिथी 15 नोव्हेंबर रोजी सकाळी 6:19 संपणार आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला एक अतिशय प्रभावी सेवा करायची आहे. ही सेवा ज्या घरामध्ये होते त्या व्यक्तीला सर्व सुख समृद्धी संपन्नता मिळते. घरामध्ये असलेलं दारिद्र्य नष्ट होतं. हा योग वर्षातून एकदाच असतो, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये ही सेवा व्हायलाच हवी. तर ही सेवा कशा प्रकारे करायची आहे आणि कोणत्या स्तोत्रमंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या 14 नोव्हेंबर रोजी गुरुवारी रात्री 12 वाजता म्हणजेच दुसऱ्या दिवशी शुक्रवार सुरू होतो. गुरुवारी रात्री 12ला म्हणजे शुक्रवार हा दिवस सुरू होतो. या वेळेत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही सेवा करण्यासाठी आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात असलेल्या विष्णू स्वरूप बाळकृष्णांची मूर्ती तसेच आपल्याला महादेवाची पिंड लागणार आहे, कारण आपल्याला या दिवशी हरिहर भेट जी आहे ती घडवून आणायची आहे आणि एक विशेष सेवा देखील करायची आहे. तर पण ही सेवा करण्याआधी रात्री 12 वाजता तुम्हाला दिवे प्रज्वलित करायचे आहेत. तुपाचे दिवे प्रज्वलित करू शकता किंवा तेलाचे दिवे लावू शकता. तर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर, त्याचबरोबर तुळशीसमोर, आपल्या देवघरासमोर आपण दिवाळीमध्ये जे दिवे आणलेले आहेत मातीचे, त्यामध्ये तुम्ही तेल घाला किंवा तूप घाला, त्यामध्ये वाती किंवा फुलवाती लावून तुम्हाला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि हरिहर भेट जी आहे ती तुम्हाला घरामध्ये घडवून आणायची आहे. आता हे दिवे प्रज्वलित केल्यानंतर देवघरासमोरील आपला दिवा जर शांत झालेला असेल तर तो प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. सोबतच आपल्याला ही सेवा करण्यासाठी शुद्ध गाईच्या तुपाचा एका निरांजनीमध्ये दिवा लावायचा आहे आणि एका तामणामध्ये आपल्याला सगळ्यात आधी आपल्या देवघरात असलेली बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची आहे. या मूर्तीवरती आपल्याला पाण्याने, पंचामृत आणि परत पाण्याने असा अभिषेक करायचा, मूर्तीला पुसून घ्यायचं आणि त्यानंतर एका मोठ्या ताटामध्ये किंवा एका ताम्हणामध्ये तुम्हाला ही बाळकृष्णांची मूर्ती ठेवायची, गंध, अक्षदा, पिवळ्या रंगाचं फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर महादेवाची पिंड घ्यायची आहे. महादेवाच्या पिंडीवरती अशाच प्रकारे तुम्ही पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं. महादेवाच्या पिंडीला तुम्हाला भस्म किंवा चंदन अर्पण करायचं आहे. अक्षदा, पांढऱ्या रंगाचं फूल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे आपण पूजा विधी करून झाल्यानंतर आपल्याला जी सेवा करायची आहे त्यासाठी आपल्याला ज्या वस्तू लागणार आहेत त्या म्हणजे आपल्याला तुळशीपत्र लागणार आहेत. ही तुळशीपत्र तुम्हाला 11 किंवा 1000 मिळाले तर उत्तमच आहे, किंवा एक जरी मिळालं तरी तुम्हाला ते तुळशीपत्र घ्यायचं आहे. पण हे गुरुवारी रात्री तोडायचे नाहीत, तर सकाळीच तुम्हाला ही तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत. 1000 तुळशीची पानं मिळाली तर उत्तमच आहेत, किंवा तुम्हाला जेवढी तुळशीची पानं मिळालेली आहेत ती तुम्हाला घ्यायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला 108 बेलपत्र घ्यायचे आहेत. 108 बेलपत्र नाही मिळाली तर 11 बेलपत्र किंवा 5 बेलपत्र देखील तुम्ही या सेवेसाठी घ्यायचे आहेत. आता सगळ्यात आधी तुळशीची पानं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. आपल्या जवळ एका ताटामध्ये बेलपत्र आणि तुळशीची पानं सोबत ठेवायची आहेत आणि आपल्याला ही जी तुळशीची पानं आहेत अभिमंत्रित करून महादेवांच्या पिंडीवरती अर्पण करायची आहेत. तर आपण वर्षभरामध्ये कधीही महादेवांना तुळशीपत्र अर्पण करत नाहीत, पण वैकुंठ चतुर्दशी ही अशी तिथी असते ज्या दिवशी महादेवांना तुळशीपत्र अर्पण केल्या जातं. एरवी बघा तुम्ही महादेवाच्या नैवेद्यावरती देखील आपण तुळशीपत्र ठेवत नाही, म्हणूनच ही अशी संधी आहे जी वर्षभरातून आपल्याला एकदाच लाभते. या दिवशी महादेवांना आपण तुळशीपत्र अर्पण करू शकतो. पण हे तुळशीपत्र आपल्याला कसं अर्पण करायचंय, तर जेवढी तुळशीची पानं तुम्ही घेतलेली आहेत त्या पानांना तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली ही अभिमंत्रित करायचं आहे, ज्यामध्ये विष्णूंचे 1000 नावं असतात. आता ही नामावली तुम्हाला कशी पठण करायची आहे, तर एक तुळशीपत्र तुम्ही श्रीहरी विष्णूंचं नाव घेत अर्पण करायचं, ओम विष्णवे नमः. त्यानंतर दुसरं पान घ्यायचं, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, असं म्हणत म्हणत तुम्हाला जेवढी पानं तुमच्याकडे असतील तेवढी अर्पण करायची. त्यानंतर तुमची पानं संपली, तुम्ही 11च पानं घेतलेली असतील तेवढी तुमची संपली, ती परत पानं उचलून घ्यायची आणि त्यानंतर पुढची नावं घेत तुम्हाला ही तुळशीपत्र महादेवांना अर्पण करायची आहेत. किंवा तुम्हाला एकच तुळशीपत्र मिळालं तर ते एकच तुळशीपत्र तुम्ही विष्णूंचं एक एक नाव घेत अर्पण करायचं, परत ते उचलायचं, परत ते अर्पण करायचं, असं करत करत 1000 तुम्हाला विष्णूंची नावं घेत ते महादेवांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. सगळ्यात शेवटचं श्रीहरी विष्णूंचं नाव पठण करून झाल्यानंतर ते पान तुम्हाला महादेवांना अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपण जी बेलपत्र घेतलेली आहे ती बेलपत्राचे जे देठ असतात ते तोडून घ्यायचे आणि एक एक बेलपत्र तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंच्या स्वरूपाला म्हणजेच बाळकृष्णांना अर्पण करायचे आहेत. हे अर्पण करत असताना तुम्हाला महादेवांची 108 नावं घ्यायची आहेत.
ही 108 नावं तुम्हाला नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये मिळून जातील. जर तुम्हाला ती पोथी मिळाली नाही किंवा तुमच्याकडे ती पोथी नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती लावून देऊ शकता किंवा तुम्ही सरळ जर पुरुष ही सेवा करत असतील तर ओम नमः शिवाय म्हणत हे बेलपत्र श्री हरिविष्णूंना अर्पण करायचं आहे. सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे 5च पानं असतील तर ती 5 पानं अर्पण केल्यानंतर ती परत उचलून घ्यायची, परत ती महादेवांना अर्पण करायची. अशा प्रकारे तुम्ही महादेवांची 108 नावं घ्यायची आहेत. किंवा तुम्ही यूट्यूबवरती महादेवांची 108 नावं जी आहेत ती ऐकून ही सेवा केली तरी देखील चालेल. तर महादेवांना आपल्याला 1000 तुळशीची पानं अर्पण करायची आहेत. कमी जरी तुळशीची पानं असली तरी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करत ही तुळशीपत्र अर्पण करायची आणि त्यानंतर श्रीहरी विष्णूंना तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला उद्या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी घरच्या घरी हरिहर भेट घडवून आणायची आहे. रात्री 12ला वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी ज्या घरामध्ये ही सेवा केली जाते त्या घरामध्ये सर्व सुख समृद्धी येते, घरामध्ये असलेलं दारिद्र्य नष्ट होतं, घरामध्ये सुख समृद्धी येते, घराची भरभराट होते. भगवान श्री हरी विष्णूंसोबतच महादेवांचे देखील आपल्याला आशीर्वाद लाभतात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला ह्या तुळशी पत्राचं काय करायचंय, सोबतच आपण जी बेलपत्र अर्पण केलेली आहे तर त्याचं काय करायचंय, तर ही तुळशीपत्र तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी थोडीशी माती उकरून त्यामध्ये तुम्ही दाबून देऊ शकता. पण तुमच्या घरातच ही पानं तुम्हाला ठेवायची आहेत, जेणेकरून तुम्ही केलेली सेवा जी आहे ती तुम्हाला लाभेल, तुमच्या कुटुंबाभोवती एक संरक्षण कवच तयार होईल आणि तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य देखील नांदेल. तर अशी ही प्रभावी सेवा उद्या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी सर्वांनी करावी ही मी कळकळीची विनंती करते. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.